नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांच्या आवडत्या युट्यूब चॅनल Mazi sheti वर व्हिडिओ पाहणाऱ्या सर्व शेतकरी मित्रांच्या आणि कास्तकार बांधवांच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं, हो मित्रांनो, सामान्य कास्तकार बांधवांचा सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्त्वाचा सवाल की एकतीस डिसेंबर पर्यंत काय देशांतर्गत बाजारामध्ये आता सोयाबीनचा भाव साडेचार हजार होण्याची शक्यता शंभर टक्के संपली. सध्याच्या कंडिशनचा हा सर्वात महत्त्वाचा सवाल की एकतीस डिसेंबर पर्यंत काय देशांतर्गत बाजारामध्ये आता सोयाबीनचा भाव देशातील बाजारात साडेचार हजार होण्याची शक्यता शंभर टक्के संपली. हा सवाल तुमच्या मनातला, हा सवाल माझ्या मनातला आणि आज भारतवर्षातील सामान्य कास्तकार बांधव या ठिकाणी विचारायला लागलाय की एकतीस डिसेंबर पर्यंत काय देशांतर्गत बाजारामध्ये आता सोयाबीनचा भाव साडेचार हजार होण्याची शक्यता शंभर टक्के संपली. या सर्वात महत्त्वाच्या प्रश्नाचं जर आपल्याला जाणून घ्यायचं असेल अचूक उत्तर तर कृपया आपण सर्वांनी हा व्हिडिओ या ठिकाणी सुरुवातीपासून आता शेवटपर्यंत पाहावा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना आपल्या सर्वांना व्हिडिओ मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला इथं एकदा लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठविण्यासाठी व्हिडिओला इथं एकदा शेअर करा. सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना सतत मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य कास्तकार बांधवांचा सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्त्वाचा सवाल की एकतीस डिसेंबर पर्यंत काय देशांतर्गत बाजारामध्ये आता सोयाबीनचा भाव साडेचार हजार होण्याची शक्यता शंभर टक्के संपली. या सर्वात महत्त्वाच्या प्रश्नाचं जर आपल्याला जाणून घ्यायचं असेल अचूक उत्तर तर देशांतर्गत आणि आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये घडणाऱ्या घडामोडींचा एकतीस डिसेंबर पर्यंत सोयाबीनच्या भावावरती परिणाम कसा होणार, या परिणामामुळे देशातील बाजारात सोयाबीनचा भाव एकतीस डिसेंबर पर्यंत पोहोचणार कितीपर्यंत आणि एकतीस डिसेंबर पर्यंत मग साडेचार हजार भाव पातळी होणार अथवा नाही, या प्रश्नाचं घेऊयात उत्तर.
तर बघा मित्रांनो, आंतरराष्ट्रीय बाजाराचा विचार केला तर आंतरराष्ट्रीय बाजारात सध्या सोयाबीनची भाव पातळी दहा डॉलर प्रतिबुशेलच्या खाली, जी पातळी तुम्हाला दहा डॉलर प्रतिबुशेलपर्यंत येताना दिसेल. पण या ठिकाणी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे की आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये जो सोयाबीनचा बाजारभाव आहे तो तुम्हाला एकतीस डिसेंबरपर्यंत दहा पॉईंट दहा डॉलर प्रतिबुशेलच्या वर येताना काही दिसणार नाही. म्हणजे आंतरराष्ट्रीय बाजारातून देशातील बाजारात सोयाबीनच्या भावात सुधारणा होईल अशी काही शक्यता दिसत नाही. देशातील सोयाबीनची भाव पातळी किती आहे? तर देशातील सोयाबीनचा बाजारभाव चार हजार ते चार हजार दोनशे दरम्यान आहे. सरकारची सोयाबीन खरेदी धीम्या गतीने, तिथून काही पॉझिटिव्ह रिस्पॉन्स नाही आणि अशी कोणती घटना पण दिसत नाही की जी एकतीस डिसेंबरपर्यंत सोयाबीनच्या भावावर प्रचंड परिणाम करू शकेल. आहे ती परिस्थिती बघितली तर सोयाबीनचा बाजारभाव इथून एकतीस डिसेंबरपर्यंत चार हजार ते चार हजार तीनशेच्या दरम्यान राहील. याचा सरळ सरळ व थेट अर्थ आहे की एकतीस डिसेंबरपर्यंत देशातील बाजारात सध्याच्या कंडिशनला सोयाबीनचा भाव हा साडेचार हजार होईल अशी शक्यता काही दिसत नाही. विक्रीचा विचार करणाऱ्या कास्तकार बांधवांसाठी माझा एवढाच सल्ला आहे की बाबा सोयाबीनचा बाजारभाव तुम्हाला चार दोनशे चार तीनशे मिळाला, पैशाची खूप गरज असेल तर इथं पंचवीस टक्के सोयाबीन विक्री करा, बाकी पंच्याहत्तर टक्के जे सोयाबीन शिल्लक राहते ते तुम्ही टप्प्याटप्प्याने विक्री करू शकतात, कारण जानेवारी महिन्यात सोयाबीनचा भाव साडेचार हजार होण्याची आहे दाट शक्यता. भविष्यात देशातील बाजारात सोयाबीनचा भाव कसा राहणार याबद्दल अधिक व अचूक मार्गदर्शन प्राप्त करण्यासाठी पाहत राहा आवडते यूट्यूब चॅनल माझी शेती. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, कास्तकार बांधवापर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा. याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपल्या सर्वांना सतत मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल माझी शेतीवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.